पेपरमध्ये एक बातमी वाचली, खानदेशातल्या केळींची आखाती देशांमध्ये होणारी निर्यात मोठ्या प्रमाणावर वाढल्याची. जवळपास वीस टन क्षमता असलेले चौदा ते सोळा कंटेनर खानदेशातून रोज आखाती देश आणि जगाच्या वेगवेगळ्या भागात निर्यात होत आहेत. जळगाव, नंदुरबार, धुळे हे जिल्हे केळीच्या निर्यातीत अग्रेसर आहेत. मागच्या वर्षांपेक्षा यंदा भाव सुद्धा वाढलेत आणि जवळपास पंधरा कंपन्या निर्यातीसाठी योग्य असणाऱ्या केळींची जागेवर खरेदी करून निर्यात करतायत. बॉक्समध्ये पॅक करून जळगावची केळी साता समुद्रापार पोहोचली जात आहेत. जळगावचं नाव आता केळीसाठी जगभरात घेतलं जातं, पण छत्रपती शिवाजी महाराजांमुळं खानदेशात केळी नेमकी कशी पोहोचली आणि हीच केळी अगदी रशियापर्यंत जायला कशी सुरुवात झाली याचीच गोष्ट या व्हिडिओमधून पाहूयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी खानदेशात केळी कशी पोहोचली आणि यात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कशी महत्त्वाची ठरली ते पाहूयात. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला, पण या समारंभात स्वराज्याचा बराच पैसा खर्च झाला. त्याच्याच भरपाईसाठी म्हणून महाराजांनी काही महत्त्वाच्या मोहिमा आखल्या होत्या. त्यातली पहिलीच मोहीम होती खानदेशाची. खानदेशातल्या ठाण्यांवर छापे मारून मराठ्यांनी मुघलांना जेरीस आणलं. या मोहिमेत खानदेशातले अनेक सरदार स्वराज्याशी जोडले गेले. हे सरदार पुढे महाराजांच्या सोबत दक्षिण दिग्विजय मोहिमेतही सामील झाले. साधारण सोळाशे शहात्तर सत्याहत्तर दरम्यान महाराजांनी आपल्या मावळ्यांसह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडूपर्यंत भरारा मारल्या. स्वराज्यासाठी ही मोहीम महत्त्वाची ठरली. महाराजांचं एक वैशिष्ट्य म्हणजे कितीही मोठ्या मोहिमेवर असले तरी त्यांचं चौफेर लक्ष असायचं. मोहिमांसाठी, लढाईसाठी दुसऱ्या भागात गेल्यावर तिथल्या कोणत्या गोष्टी आपल्या रयतेच्या भविष्यासाठी उपयोगाच्या ठरतील त्या ते टिपून घ्यायचे. अशातच त्यांना कारवार भागात केळीचं कंद मिळालं. शिवकाळात केळीचा वापर लढाऊ योद्ध्यांसाठी खाद्य म्हणून केला जायचा. एकतर मोहिमेवर जाताना केळीचं घड वाहून न्यायलाही सोपं, त्यात सर्व प्रकारची जीवनसत्व, खायलाही अतिशय सोपं असलेलं हे फळ प्रत्येक मावळा जवळ बाळगायचा. मुख्यतः कोकणात केळीचं पीक यायचं, मात्र अनेकदा मोहिमेच्या वेळी केळ्यांची कमतरता भासायची. दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेमध्ये शिवरायांनी हे केळीचे कंद वेगवेगळ्या भागातील सरदारांकडे दिले. हे केळीचे कंद महाराजांनी ज्या सरदार आणि सैनिकांना दिले त्यात खानदेशातल्या रावेर आणि जामनेरमधले काही सैनिकही होते. त्यांनी आपल्या गावाकडे केळीची लागवड केली आणि अशा प्रकारे केळी खानदेशातही पोहोचली. काळ गेला तसा केळी ही खानदेशची ओळख बनली. केळीचं पीक या भागात मोठ्या प्रमाणावर घेतलं जाऊ लागलं. मात्र शेतकऱ्यांचं हे पीक त्यांच्या फायद्यासाठी परदेशात पोहोचणं देखील तितकंच महत्त्वाचं होतं. पण यासाठी स्वातंत्र्यानंतरचा काळ उजाडला. साठच्या दशकात मराठी भाषिकांचं राज्य म्हणून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर राज्यातल्या शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू होते. याच सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी विक्री व्हावी, त्याला योग्य तो बाजार उपलब्ध व्हावा यासाठी the Maharashtra State Cooperative Marketing Federation Limited अर्थात महाराष्ट्र राज्य सरकारी पणन महासंघ मर्यादितची स्थापना करण्यात आली. ही सहकारी संस्था राज्यातल्या शेतकऱ्यांचा माल परदेशात जावा यासाठीही प्रयत्नशील असायची.
याच संस्थेच्या प्रयत्नातून खानदेशातली केळी भारतातून बाहेर विकली जाऊ लागली. पण याची सुरुवात झाली एका भारी घटनेमधून, ज्यात प्रवास होता, संघर्ष होता आणि अपयश सुद्धा. तर साधारणपणे एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्ट मध्ये मार्केटिंग सोसायटीची उलाढाल सहा कोटींवर पोहोचली होती. यातून मिळणारा नफाही चांगला होता. यामुळंच या संस्थेनं एक मोठं शिवधनुष्य उचलायचं ठरवलं, ते म्हणजे रशियाला दहा हजार टन केळी पाठवणं. त्यानुसार केंद्र सरकारनं तसा करार रशियन गव्हर्नमेंट बरोबर केला. या निर्यातीमध्ये गुजरातच्या सरदार बागायत संस्थेचा चाळीस टक्के आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघाचा साठ टक्के सहभाग असणार होता. एवढ्या मोठ्या प्रमाणात केळी परदेशात पाठवायची म्हणजे या सगळ्याचं काळजीपूर्वक नियोजन करणं गरजेचं होतं. त्यात सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे रशियाला केळी पाठवायची म्हणजे जवळपास पंचवीस ते तीस दिवस केळी कशी टिकतील याचा शास्त्रीयदृष्ट्या विचार करणं. म्हैसूरच्या राष्ट्रीय अन्न संशोधक संस्थेनं चोपन्न दिवस केळी टिकवण्यासाठी एक औषध सुचवलं, पण ते औषध नेमकं भारतात उपलब्ध नव्हतं. त्याशिवाय बऱ्याच अडचणी या कामात येत होत्या. या अडचणी सोडवण्यासाठी एक शिष्टमंडळ तेव्हाचे केंद्रीय वाणिज्य मंत्री मनुभाई शहा यांना भेटण्यासाठी गेलं. यात महाराष्ट्रातून कुलकर्णी तर गुजरातमधून वल्लभभाई पटेल नावाचे बागायत सोसायटीचे चेअरमन गेले. तिथे गेल्यावर मनुभाई शहा यांना अजून केळी पाठवलीच नाहीत हे कळलं, तेव्हा त्यांना प्रचंड राग आला. शिष्टमंडळानं मनुभाई यांना सगळी वस्तुस्थिती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. मनुभाई शहा यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं, काहीही झालं तरी केळी रशियामध्ये निर्यात झालीच पाहिजेत. हवी ती सगळी मदत मी तुम्हाला देतो. केळी पाठवण्याच्या व्यवहारात सोसायट्यांना नुकसान झाल्यास ते भरून देण्याची जबाबदारी माझी. मनुभाई बोलून थांबले नाहीत. तिथल्या तिथेच केळी टिकवण्यासाठीची औषधं आयात करण्याची ऑर्डर त्यांनी देऊन टाकली. सगळी सरकारी चक्र आता वेगानं फिरू लागली. खानदेशामधलं जळगाव आणि सुरतमधलं बारडोली इथल्या सोसायट्यांना दुबईमध्ये केळी पाठवण्याचा अनुभव होता. आपला माल साता समुद्रापार जाणार म्हणून उत्साहानं शेतकऱ्यांनी नेहमीप्रमाणे अर्धवट पिकलेल्या केळीचे घड निवडले आणि एकावर एक रचून स्टेशनवर पाठवून दिले. केळीने भरलेल्या ट्रेन्स मुंबईमध्ये दाखल झाल्या, पण तिथं वेगळीच परीक्षा द्यावी लागली. मुंबईमध्ये बंदरावर शिपिंग कॉर्पोरेशनचे शीतगृहयुक्त जहाज या केळ्यांची वाट पाहत उभे होते, पण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी पोर्ट ट्रस्टचे इंजिन उपलब्ध होत नव्हते. त्यामुळं मुंबईच्या उन्हातच केळी पिकायला लागली. मग राज्य सरकारकडून आलेल्या दट्ट्यानंतर ही केळी जहाजात पोहोचली. केळीचा जळगाव ते रशिया प्रवास सुरू झाला. पंधरा दिवसांनी हे जहाज रशियाच्या ओडेसा या बंदरावर पोहोचणार होतं, पण पाचोऱ्याचे संचालक के पी पाटील आणि कुलकर्णी असे दोघं हा माल उतरवून घेण्यासाठी विमानानं रशियाला गेले. तिथली मरणाची थंडी, त्यात भाषेचा गंध नाही, अशा ठिकाणी आपला टिकाव लागणार का आणि केळी व्यवस्थित पोहोचणार का याच चिंतेत हे दोघे जण होते. कुलकर्णी आणि पाटील यांचं विमान मॉस्कोमध्ये उतरलं, पण त्यांना विमानतळावरून बाहेर जाण्याची परवानगी मिळालीच नाही, कारण त्यांचा व्हिसा ओडेसाचा होता. त्याशिवाय इतर कोणत्याही गावात जाण्याची त्यांना मुभा रशियन सरकारनं दिली नव्हती. उपाशीपोटी रात्रभर वाट पाहून दुसऱ्या विमानानं ते ओडेसा गावात पोहोचले. एका भारतीय हॉटेलमध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
दुसऱ्या दिवशी कुलकर्णी आणि पाटील हे दोघे बंदरावर आपलं जहाज आलंय का हे बघण्यासाठी गेले. उभ्या असलेल्या शेकडो जहाजांमध्ये भारताचा झेंडा लावलेलं जहाज ओळखणं त्यांना अवघड गेलं नाही. उत्साहाच्या भरात त्यांनी जहाजाकडे धाव घेतली, मात्र बंदूकधारी गार्ड्सनं त्यांना शिट्ट्या मारून थांबवलं आणि पुढे गेलात तर गोळी घालेन अशी धमकी दिली. त्या काळी रशियामध्ये कम्युनिस्ट हुकुमशाही सरकार होतं. अख्खा देश एखाद्या बंदिस्त कोठडीप्रमाणे होता. प्रत्येक गोष्टीसाठी लायसन्सची आवश्यकता असायची. भारतातून आलेल्या शिष्टमंडळाकडे बंदरात येण्यासाठीचा परवाना होता, पण जहाजावर जाण्यासाठीचा नव्हता. त्यामुळं जहाजावर जाणं खरंच त्यांच्या जीवावर बेतलं असतं. जहाजावर जाण्यासाठीचं लायसन्स सोळा किलोमीटर लांब असणाऱ्या गावात मिळणार होतं, पण तिथं जाण्यासाठी लागणारा पासपोर्ट या दोघांकडेही नव्हता. तो ते राहत असलेल्या हॉटेलच्या मालकिणीकडे होता, जो त्यांना भाडं भरल्यानंतर आणि रूम सोडल्यानंतर मिळणार होता. शेवटी अनेक खटापटी करून कुलकर्णी आणि पाटील यांनी सगळी पूर्तता केली आणि दोघं जहाजावर पोहोचले. पण ते जेव्हा जहाजावर पोहोचले आणि शीतगृहाचं झाकण उघडलं तेव्हा दुर्गंधीचा मोठा भपका आला. जहाजाच्या कॅप्टननं सांगितलं की निघाल्यानंतर तीन चार दिवसातच शीतगृहाची यंत्रणा बिघडली होती. साहजिकच त्यामुळं केळी कुजली होती. एवढे दिवस केलेले कष्ट वाया गेले की काय असं वाटत होतं, पण या दोन्ही भारतीय अधिकाऱ्यांनी हार मानली नाही. परत सगळे कागदपत्रांचे सोपस्कार केले, वेगवेगळ्या रशियन अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या, त्यांना समजावून सांगितलं, त्यानंतर ते तयार झाले. तिसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता जहाजातून सगळा माल उतरवून घेण्यात आला. यातून खराब न झालेली एक नंबर क्वालिटीची आणि दोन नंबर क्वालिटीची केळी बाजूला काढण्यात आली. उरलेला कचरा फेकण्यासाठी वेगळा काढण्यात आला. सुदैवानं एवढ्या प्रवासातूनही चांगली असलेली केळी मोठ्या प्रमाणात होती. एक एक केळ निवडून स्वच्छ कागदात गुंडाळून मॉस्को वगैरे शहरात विक्रीसाठी पाठवण्यात आलं. भारतातून आलेल्या केळ्यांच्या उत्सुकतेपायी सकाळी पाच वाजल्यापासून रशियन नागरिकांनी रांगा लावल्या. या अभूतपूर्व घटनेची आणि भारतातल्या केळीची बातमी रशियाच्या प्रत्येक पेपरमध्ये हेडलाईन झाली. भारतीय शिष्टमंडळाने दोन नंबर दर्जाची केळी अनाथाश्रम, चर्च अशा ठिकाणी वाटण्यासाठी देऊन टाकली. रशियन सरकारनं जरी त्यांना त्रास दिला असला तरी तिथल्या सामान्य नागरिकांनी मात्र त्यांना शक्य तेवढी मदत केली होती. रशियामध्ये पाठवलेल्या केळ्यांच्या या व्यवहारात जरी तोटा झाला असला तरी केंद्र सरकारनं मदत करून हा तोटा थोडाफार प्रमाणात भरून काढला. मात्र या ट्रिपमुळे आपण केळीसारख्या नाशवंत पदार्थांची लांबवरच्या देशात निर्यात करू शकतो यावर शिक्कामोर्तब झालं होतं. त्यामुळं यानंतर लगेच इटली, इंग्लंडमध्येही केळी पाठवायला सुरुवात झाली आणि अशा प्रकारे खानदेशातली केळी परदेशात जाऊ लागली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीमुळे रोवली गेलेली बीजं पुढे जाऊन पुन्हा इतिहास रचणारी ठरली. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.